पण काही लोक त्यांना भेटण्यासाठी आले होते, काही अडचणी सांगण्यात आल्या होत्या. तिथं चर्चा करत असताना थोडासा उशीर झाला म्हणून दादा आपल्या या कार्यक्रमाला 15 ते 20 मिनिटं उशिरा आले. पण दादांची एक स्टाईल आहे, वेळेवर यायचं आणि पुढच्या कार्यक्रमाला सुद्धा वेळेवर जायचं. त्यामुळे महत्वाचं भाषण दादांचं होतं, पण दादा पुढच्या एका सभेला गेल्यामुळे दादांनंतर मला भाषण करावं लागतंय. मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही, पण आज मुद्दामून आपल्या या शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 32 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट निशा वसंत कांबळेताई अनुक्रमांक 2, श्री प्रसाद उत्तम शिंदे अनुक्रमांक 3, सौ उज्ज्वला सुनील डोरे अनुक्रमांक 1 आणि अनुभवी नेते श्री अतुल नानासाहेबजी शितोळे अनुक्रमांक 3 यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आत्ताच दादांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. अनेक इतरही मान्यवर सर्व मित्र पक्षांचे या व्यासपीठावर उपस्थित आहेत. सगळ्यांचंच नाव घेऊन मी आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. पिंपरी चिंचवडमध्ये मी लहानपणीपासून येत आलेलो आहे, प्रचारासाठी आलेलो आहे, फिरण्यासाठी आलेलो आहे, मित्रांना भेटण्यासाठी आलेलो आहे, क्रिकेट खेळण्यासाठी आलेलो आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांना एक असा अनुभव येतो की आपण महाराष्ट्रामध्येच फिरतोय. इथं असणारे जे सर्व स्थानिक नागरिक आहेत त्यांचं मन इतकं मोठं आहे की त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक इथं काम करण्यासाठी आलेले आहेत. इथं असणाऱ्या MIDC मध्ये काम करतात काही जण, शेतकऱ्याची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं IT engineer झाले. मग इथं असणाऱ्या IT कंपनीमध्ये हे सर्वजण काम करतात. त्यामुळे या शहरामध्ये जेव्हा केव्हा येतो तेव्हा आपण महाराष्ट्रामध्ये सर्व महाराष्ट्र फिरल्यासारखा आपल्याला अनुभव येतो.
खरं तर आदरणीय पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं या शहरावर अतिशय मनापासूनचं प्रेम. या भागाबद्दल आपण बोलायला गेलो तर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं जी IT company आहे त्या IT कंपनीमध्ये नाहीतर त्या ITच्या MIDC मध्ये 500 पेक्षा जास्त कंपन्या, 5 लाख लोक तिथं काम करतात. इथं असणाऱ्या ज्या MIDC आहेत त्या MIDC मध्ये 12,000 कंपन्या आहेत, छोट्या आणि मोठ्या. याच्यामध्ये तुमच्या आणि आपल्यासारखे जे सामान्य परिवारातले लोक आहेत असे 20 लाख पेक्षा जास्त लोक इथं काम करतात. ऑटोमोबाईल हब आहे, Bajaj, Force Motor, GM, Mercedes, Tata, Volkswagen अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. आणि या कंपन्यामध्ये काम करण्यासाठी नाहीतर या मोठ्या कंपन्या इथं असल्यामुळे इथं असणारी बाजारपेठ मोठी झाली आणि या बाजारपेठमध्ये आल्यानंतर आपला परिवार मोठा झाला पाहिजे, आपल्याला हाताला काम मिळालं पाहिजे, या हेतूतून अनेक लोक इथं राहायला आलेली आहेत. MIDC आली, IT कंपन्या आल्या, लोक मोठ्या प्रमाणात इथं राहायला आली. त्यामुळे हे जे छोटी मोठी दुकानं आपल्या सर्वांना बघायला मिळतात, सर्व समाजाची लोक इथं काम करतात, त्या छोट्या मोठ्या दुकानांना तिथं फायदा झाला. आणि या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा जेव्हा ते केंद्रामध्ये मंत्री होते, मोठ्या प्रमाणात निधी पवार साहेबांनी या शहरासाठी केंद्रातून पाठवला. निधी पाठवला साहेबांनी, पण योग्य पद्धतीने निधीचा वापर कसा करायचा तर त्याचं नियोजन जर कुणी केलं असेल तर आदरणीय अजितदादांनी ते नियोजन त्या काळामध्ये तिथं केलं. त्यामुळे इथं असणारे जे मोठे रस्ते आपण सर्वजण बघतो, सरळ सरळ फ्लायओव्हर जे बघतो ते अजितदादांच्या स्वभावासारखे आहेत, एकदम सरळ स्वभाव. त्यांचं भाषण तुम्ही आत्ता ऐकलं, एकदम मनात जे ते ओठात आणि तिथं बोलून दाखवायचं. खरं तर जेव्हा 2017 मध्ये या शहरातली सत्ता आपली गेली तेव्हा दादांना खूप मनापासून वाईट वाटलं, कारण या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दादांनी लक्ष देऊन खूप मोठा विकास त्या ठिकाणी केला होता. पण झालं असं की 2017च्या नंतर इथं जे कोणी स्थानिक नेते राहिले त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये तिथं केला.
अहो, मी तुम्हाला साधा प्रश्न करतो, तुम्ही म्हणाल या इलेक्शन आमचं काय घेणं देणं, आम्ही आमचं पोट भरतो, हाताचं काम कुठं मिळेल तिथं करतो, नाही तर आमचा छोटा मोठा व्यवसाय तिथं करतो. अहो, पण ज्या कंपन्या आपल्या या पिंपरी चिंचवडमध्ये MIDC मध्ये ज्या IT company आपल्या या शहरामध्ये आल्या होत्या, त्यातल्या बहुतांश कंपन्या आपल्या या भागाला सोडून दुसऱ्या राज्यामध्ये जात आहेत, याचा अभ्यास आपण केलाय. 2017 पासून आतापर्यंत एक सुद्धा नवीन कंपनी आपल्या MIDC मध्ये आलेली नाही. IT कंपन्या ज्या आल्या त्या बंद करून कुणी कर्नाटकात गेलंय, कुणी तिथे हैदराबादला केलेलं आहे. साधा प्रश्न मी तुम्हा सर्वांना करतो, राजकारणी येतील आणि जातील, पण शेवटी आपल्याला आपलं घर चालवायचंय. जर नवीन कंपन्या येणार नसतील आणि जुन्या कंपन्या इथून जाणार असतील तर ज्यांच्या नोकऱ्या आहेत त्यांनी करायचं काय? आणि कष्टातून तुम्ही तुमचं घर मोठं केलं, तुम्ही कमी शिकला असला, एखाद्या इंजिनिअरिंग कंपनीमध्ये तुम्ही फोरमन म्हणून काम केलं असेल, तिथं तुम्ही त्या ऑइलमध्ये माखला गेला असेल, पण पोराला तुम्ही IT engineer केलं, मुलीला IT engineer केलं, आता त्यांच्या नोकरीची वेळ आली आणि ती वेळ आल्यानंतर आता आपण जेव्हा बघायला जातो नोकरी मिळते का नाही, तेव्हा दुर्दैवाने या परिसरामध्ये नोकऱ्या मिळत नाहीत. त्याच्याच बरोबर हे जे महानगरपालिका आहे, या महानगरपालिकेमध्ये जे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात, आमचं म्हणणं आहे तुमच्या मुलांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं पाहिजे, आमचं म्हणणं आहे छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला ते कॉन्ट्रॅक्ट मिळाले पाहिजे, पण या महानगरपालिकेमध्ये जे कुठले कॉन्ट्रॅक्ट दिले जातात ते फक्त या परिसरामध्ये दोन मोठे नेते, एक भोसरी आणि दुसरा या भागाचा, त्यांच्याच कार्यकर्त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले जातात. मग आपल्या मुलांना, आपल्या मुलींनी आपण काय चुकीचं केलंय याच्याबद्दलचा विचार आपण कधी करणार आहोत का? आपल्या मुलांना का कॉन्ट्रॅक्ट मिळू शकत नाहीत? अहो, इथं जर आपण बघितलं तर साधं डांबर टाकायचं असेल तरी आमदाराच्या जवळच्या व्यक्तीकडनं डांबर घ्यायचं. जर कुठेतरी रस्त्यावर पाणी मारायचं असेल, फार धुराळा उडतोय, तरी आमदाराच्याच कार्यकर्त्याकडे ते काम गेलं पाहिजे. जर इथं मोठा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा असेल, नाही तर 50 लाखाचा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा असेल तरी तिथं रिंग केली जाती आणि रिंग केल्यानंतर त्यांच्याच कार्यकर्त्याला त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट मिळतात. अहो, हा प्रश्न आपण केला पाहिजे, आपल्याला कधी कॉन्ट्रॅक्ट मिळणार? पारदर्शक पद्धतीने जर इथं कामं दिली गेली, जर केली गेली तरच आपल्या सर्वांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. पण दुर्दैवाने या भागामध्ये तसं होताना दिसत नाही. आणि जर कुणी तक्रार केली, काही दिवसांपूर्वी आम्ही एक पेपरमध्ये बातमी बघितली, टीव्हीवर सुद्धा बघितली, काही सोसायटीच्या लोकांनी तक्रार केली की इथं असणारे काही गुंड लोक आम्हाला त्रास देत आहेत. पोलीस स्टेशन मधून घरी गेल्यानंतर सोसायटीमध्ये आल्यानंतर गुंड त्या सोसायटीमध्ये गेले आणि तिथं असणाऱ्या त्या तक्रारदाराची हाणामारी केली. मग कुठे हो आपला आवाज?
का आपण हे बोलू शकत नाही? या सगळ्या गोष्टींचा विचार या इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी आपण सर्वांनी केला पाहिजे. टँकरमधून पाणी दिलं जातं, कारण का वेळेवर आम्हाला पाणी मिळत नाही. अरे पण टँकरमधून पाणी दिल्यानंतर त्या टँकरच्या पाण्याला अतिरिक्त पैसे कोणाकडनं घेतले जातात? ते तुमच्याकडनं घेतले जातात. याचा विचार आपण सर्वजण कधी करणार? एका टँकर मागे एवढे पैसे, तेवढे पैसे, आणि तो टँकर कोणाचा असतो? तर या नेत्याच्या कार्यकर्त्याचा तो टँकर त्या ठिकाणी असतो. अहो, ही महानगरपालिका एशियातली सगळ्यात मोठी आणि श्रीमंत महानगरपालिका होती. 2015ला जेव्हा दादांच्या मार्गदर्शनाखाली, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं जी आपली सत्ता होती, ती जेव्हा सत्ता गेली तेव्हा 6,500 कोटी रुपयाच्या ठेवी आपल्या महानगरपालिकेमध्ये होत्या. आणि त्यानंतर आतापर्यंत आपण बघितलं 25 पर्यंत या ठेवी 4,500 कोटीवर आलेल्या आहेत, म्हणजे 2,000 कोटी गायब झाले. अहो गेले कुठं? खरं तर आपण जर बघितलं 2013ला जेव्हा आपली सत्ता इथं आली होती, 2013 पासून 2015 ते 16 पर्यंत 1000 कोटीच्या ठेवी ह्या 6,500 कोटीवर आपण त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो. तर आता आपण जर बघितलं तर तोच ग्रोथ रेट बघितला तर आता 10,000 कोटीच्या ठेवी या महानगरपालिकेच्या व्हायला पाहिजे होत्या, पण तसं न होता 2,000 कोटींनी ठेवी आपल्या कमी झाल्या. आपल्या काळामध्ये 50 कोटीपेक्षा जास्त इथं लोन घेतलं गेलं नव्हतं, आज 750 कोटीला लोन घेतलंय. आणि आता जर बजेट बघितलं त्याच्यामध्ये अतिरिक्त 750 कोटी रुपये ते घेणार. तुम्ही म्हणणार या एफडीचं, या लोनचं आम्हाला काय घेणं देणं? अहो जर एफडी मोठ्या प्रमाणात असल्या असत्या तर तुमच्याकडनं पाणीपट्टी घेतली नसती. अहो एफडी मोठ्या प्रमाणात यांनी जर केल्या असते तर घरपट्टी तुमच्याकडनं कदाचित कमी लेवलला घेतली असती. कुठल्याही प्रकारचा खर्च हा तुम्हाला सर्वांना लागला नसता. पण तो आज का लावला जातो, का पैसे घेतले जातात? कारण का यांची जी काय नियोजन आहे याच्यामध्ये फक्त त्यांना काय करायचे, स्वतःचे खिसे भरायचे, त्यांचं तुम्हाला तुमचं घेणं देणं त्याला कुठेच नाही. अहो कुत्र्याच्या बाबतीत अजितदादांनी सांगितलं, अहो कोविडच्या काळामध्ये चुना लावायचा तर कशाला लावायचा, तर कुत्र्याच्या नावावर सुद्धा यांनी चुना लावला. 71 लाख रुपये कोविडच्या काळामध्ये यांनी पैसे काढले. आणि कोविडच्या काळानंतर आतापर्यंत 5 वर्षामध्ये आपण जर बघितलं 7.5 कोटी रुपये कुत्र्याच्या नावावर, नसबंदीच्या नावावर त्या ठिकाणी यांनी पैसा काढला. म्हणजे वेड्यासारखा बेमाप पैसा हे लोक त्या ठिकाणी दुर्दैवाने काढतात. दादांनी सांगितलं की 50,000चा एक टीव्ही, एज्युकेशनच्या नावावर, शिक्षणाच्या नावावर 1.5 लाख रुपयाला त्यांनी घेतला, त्याच्यामध्ये कोटी रुपये काढले. अहो, खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या लोकांनी या ठिकाणी केलाय. अहो, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला एक पिक्चर आठवतो. तुम्ही कधी बघितला KGF नावाचा पिक्चर बघितलाय का? लय भारी पिक्चर आहे, बघायला लय भारी. त्याच्यामध्ये गरुडा नावाचा एक माणूस आहे, गरुडा बघितला का? केस बीस असे लांब. अहो, या भागामध्ये दोन गरुडा आहेत, एक दाढीवाला गरुडा आणि एक बिना दाढीवाला गरुडा. हे काय करतात, जसं KGF मध्ये खाणीचं सोनं काढायचं असेल त्याचीच माणसं, सोनं विकायचं असेल त्याचीच माणसं, माणसं लावायची असतील तरी त्यांचीच माणसं, म्हणजे त्यांचं जग असल्यासारखं KGF मध्ये हा गरुडा वागायचा. इथं हे दोन गरुडा, एक दाढीवाला बिना दाढीवाला, अशाच पद्धतीने महानगरपालिकेचा स्वतःची मालमत्ता आहे असं त्या ठिकाणी तो समजतो. आणि ह्याच्यापासून छोट्या कॉन्ट्रॅक्टर पासून तर मोठ्या कॉन्ट्रॅक्ट पर्यंत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये या लोकांनी मलिदा खाल्लेला आहे. अहो, या शहरावर हक्क कोणाचा आहे? आम्ही म्हणत नाही तो आमचा हक्क आहे. या शहरावर जर हक्क कोणाचा असेल तो तुमच्या सर्वांचा आहे, सामान्य लोकांचा हक्क या शहरावर आहे. त्यामुळे ही गुंडागर्दी आपल्याला बाजूला करायची आहे. जसं KGF मध्ये आपण जर बघितलं, त्याच्यामध्ये एक रॉकी भाई नावाचा माणूस आला होता. काय केलं त्यांनी? सर्वसामान्य लोकांची बाजू मांडली. गुंडागर्दी असेल तर ती आपल्याला संपवायची, मक्तेदारी असेल तर ती संपवायची. आजच्या या परिस्थितीमध्ये या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये रॉकी भाई या भागाचा जर कोण असेल जो सर्वसामान्य लोकांची बाजू घेतो तो म्हणजे आपले अजित दादा. अशी आजची परिस्थिती आहे. हे साम्राज्य आहे ते तुमच्या सर्वांचं साम्राज्य आहे. इथं तुमचा सगळ्यांचा अधिकार आहे आणि सर्वसामान्य लोकांची सत्ता या महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांना तिथं आणायची आहे. अहो, तुम्ही या सर्व नगरसेवक जे उमेदवार आपले त्यांना विचारा, उमेदवारी पाहिजे असेल तर अजितदादांना भेटायचं, अडचण आली तरी अजितदादांना भेटायचं, लगेच काम करून टाकायचं. अहो, पण हा जो भाजप पक्ष आज जो सत्तेत होता या महानगरपालिकेमध्ये, इथं कुठेही काय घ्यायचं असेल, साधी उमेदवारी घ्यायची असेल तरी तिथं त्यांना एक प्रक्रिया असते. एकदा ह्यांना भेटायचं, ह्यांना नमस्कार करायचा, मग त्यांना नमस्कार करायचा, मग त्यांना नमस्कार करायचा. आणि मग अशा पद्धतीने हे कार्य इथं होत असताना या दोघांची मक्तेदारी या मोठ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढली आणि ती मक्तेदारी आपल्याला या इलेक्शनमध्ये तिथं संपवायची आहे. अहो, 2017ला तुम्ही बघा, या भाजपच्या लोकांनी इथं हा जाहीरनामा काढला होता. काय जाहीरनामा होता? सर्वसामान्य लोकांसाठी उत्तम आरोग्य सुविधा, 3 लाखापर्यंत आरोग्य विमा काढणार. काढला का? तुमचा काढला का त्यांनी? त्यानंतर शहरात वायफाय सुविधा देणे, दिले का वायफाय फुकट? दिली का सुविधा तुम्हाला? त्याच्याच बरोबर इस्रायल देशाच्या धर्तीवर शाळा उभारणार.
झाली का एक तरी शाळा आपली अशी? त्यानंतर यांनी काय बोललं होतं, ई शासन प्रणालीमध्ये विस्तार करणार, मिळकतीवर कॉर्पोरेट काहीतरी काय लिहिलं त्यांनाच माहिती, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न सोडणार, सुसज्ज भाजी मंडई बांधणार, पाण्याचा प्रश्न आम्ही सोडणार, कचऱ्याचा प्रश्न आम्ही सोडवणार, त्यानंतर आम्ही कशाचा त्या ट्रॅफिकचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवणार, असे 22 मुद्दे घेतले होते. मी इथं असलेल्या नगरसेवकांना, उमेदवारांना बोललो, नेत्यांशी बोललो, ह्यातले किती झाले? ते म्हणले 22 पैकी एक सुद्धा झालं नाही. म्हणजे यांनी काय गृहीत धरलं? तुम्हाला गृहीत धरलं. 2017ला हे जाहीरनामा त्यांनी काढला, तुम्हाला सांगितलं आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ह्यातलं एक सुद्धा गोष्ट त्यांनी केली नाही. फक्त काय केलं असेल तर भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि हीच गोष्ट मुळापासून आपल्याला जर काढायची असेल तर महानगरपालिकेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सत्ता ही आपल्या विचाराचीच कशी येईल यासाठी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रयत्न खऱ्या अर्थाने तिथं करायला लागतील. आता मगाशी अधिराज अतिशय धार्मिक चांगल्या पद्धतीने धार्मिक पद्धतीने त्यांनी धार्मिक काही गोष्टी म्हणून दाखवल्या. मला अधिराजला सांगायचंय, अरे भाजपचं जे हिंदुत्व नाहीतर हिंदूवरचं जे प्रेम आहे अतिशय भेगडं आहे. आपण त्याचं राजकारण करत नाही. आम्ही सर्व मंदिरात जातो, नतमस्तक होतो, दर्शन घेतो. अहो राम मंदिराला, प्रभू रामचंद्र मंदिराला पण मी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन आलोय, पण त्याचं भपकेबाजी कधी केली नाही. पण ह्यांचं कसं आहे, पालघरमध्ये साधू हत्याकांड प्रकरणामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस ज्या व्यक्तीवर भाजपने त्या ठिकाणी आक्षेप घेतला होता की या माणसानेच त्या साधूंना त्या ठिकाणी मारलं, आता गेल्या काही महिन्यांपूर्वी त्याच व्यक्तीला ज्याच्यावर त्यांनी आक्षेप घेतला होता त्या व्यक्तीला भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आम्ही त्याचा विरोध केला, तुम्ही त्याचा विरोध करा, त्या भागातून विरोध झाला म्हणून भाजप कुठेतरी घाबरलं. पण ते घाबरलं असलं तरी गेल्या महिन्यामध्ये भाजपचा आमदार त्या व्यक्तीच्या कार्यक्रमाला गेला होता. अहो नाशिकमध्ये अतिशय महत्वपूर्ण आणि पवित्र गोष्ट होणार आहे, म्हणजे तिथं मोठं धार्मिक कार्यक्रम आणि धार्मिक एक वर्ष आपण साजरं करणार आहे. अहो तिथे सुद्धा जर कॉन्ट्रॅक्ट आपण बघितले त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 20-20% मलिदा तिथे असलेल्या भाजपच्या नेत्यांनी खाल्लेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पैसा काढलेला आहे. ते जे वृक्षाचं प्रकरण तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, एका प्रायव्हेट कंपनीला 33 वर्षासाठी तो जो भाग आहे अतिशय पवित्र तो विकसित करण्यासाठी दिलाय, डेव्हलपमेंटसाठी, का तिथं रिसॉर्ट काढता येईल, बरंच काय आपल्याला करता येईल. त्यामुळे हे जे काय दाखवतात ना हे भेगडं प्रेम आहे. अहो तिथं पलीकडे जो आपला गरुडा आहे, दाढीवाला गरुडा, अहो अधिवेशनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ते घेतात, आपल्या सगळ्यांना तो हक्क आहे. आपण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता खरं, पण छत्रपती संभाजी राजांच्या स्मारकामध्ये तुम्ही मलिदा खाता, त्या बाबतीत तुम्हाला अतिशय लाज वाटत नाही.
हे असं भेगडं प्रेम, भेगड्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी मानणारी ही लोक आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, खरं काय हे तुम्ही समजून घ्या. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला शांतता पाहिजे, आपल्याला गुंडागर्दी नको, आपल्याला व्यवसाय पाहिजे, आपल्या पोरांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. आपली पोरं जर शिक्षित आहे, 6-6 लाख रुपये बँकेचे भरून आता त्यांनी डिग्र्या तिथं घेतलेल्या आहेत, त्यांना हाताला काम मिळावं, नोकरी मिळावी, एवढीच आपली शांत चांगली अपेक्षा आहे. आपल्या घराच्या महिला जेव्हा रस्त्यावर चालायला जातील, फिरायला जातील, त्या सुखरूप असाव्यात, एवढीच आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. तीच अपेक्षा आपल्याला जर पूर्ण करायची असेल त्या इलेक्शनमध्ये आपल्याला आपल्या विचाराच्या पक्षाला, म्हणजे राष्ट्रवादी पक्ष, आता आमचं थोडंसं कन्फ्युजन होत असतं, अजितदादा आणि शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराला, मित्र पक्षाच्या उमेदवाराला मोठ्या बहुसंख्येने तुम्ही सगळ्यांनी निवडून द्यावं अशी विनंती करतो. आणि जाता जाता एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हे शहर तुमचा एक मोठा परिवार आहे, एक मोठं कुटुंब आहे. इथल्या स्थानिक लोकांनी बाहेरच्या लोकांना स्वीकारलं, बाहेरचे लोक इथं आल्यानंतर गुणागोविंदाने इथं राहायला लागले, ते कुटुंब अजून मोठं झालं. पवार साहेब असतील, दादा असतील, आम्ही सर्वजण आपल्या या शहराकडे कुटुंबासारखंच त्या ठिकाणी बघतो. आणि जर योगायोग आपण बघितला तर या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये दोन राष्ट्रवादी परिवार या शहराच्या हितासाठी, इथून भ्रष्टाचार उखडून काढण्यासाठी आज या इलेक्शनमध्ये एकत्र येताना आपण सर्वजण बघू शकतो. त्यामुळे याच्या मागे कुठं ना कुठंतरी काय ना काहीतरी चांगलं आहे आणि हीच गोष्ट आपण मनामध्ये ठेवा. आणि आपलं हे जे मोठं शहर आहे, या शहराचा विकास योग्य पद्धतीने व्हावा यासाठी या चारही उमेदवाराला आणि तुमचा मित्र परिवार ज्या ज्या प्रभागामध्ये आहे, ज्या ज्या वॉर्डामध्ये आहे, त्या त्या ठिकाणी त्यांना फोन करून तुम्ही तिथं सांगावं की काही झालं तरी सत्ता परिवर्तन या शहरामध्ये ही झालीच पाहिजे. आणि घड्याळ आणि तुतारी आणि मित्र पक्षाचे सर्व चिन्हासमोर बटन दाबून त्यांचे उमेदवार इतक्या मोठ्या बहुसंख्येने इथं निवडून आले पाहिजे की भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांच्या चेहऱ्याला चपळाक मिळाली पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. उशीर होऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात. मोठे नेते बोलून गेल्यानंतर सुद्धा माझे चार शब्द तुम्ही सर्वांनी ऐकून घेतले, यासाठी मी आपल्या सर्वांचेच आभार व्यक्त करतो, उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
हॅलो.